श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज वैकुंठ एकादशी आलेली आहे, जिला पुत्रदा एकादशी असं म्हटलं जाते. तर प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळा एकादशीचे व्रत केले जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करत असतात आणि प्रत्येक महिन्यामध्ये एकादशीचे व्रत करताना काही नियम पाळणे आवश्यक असतात. आपल्या पंचांगानुसार पौष महिन्यात शुक्ल पक्षामध्ये वैकुंठ एकादशी साजरी केली जाणार आहे. वैकुंठ एकादशी हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण व्रत आहे, जे विशेषतः भगवान विष्णूच्या उपास्य देवी असलेल्या लक्ष्मी देवीच्या आराधनेसाठी साजरी केली जाते. तर ही एकादशी पौष महिन्यात शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला साजरी केली जाणार आहे. म्हणून आपल्या सनातन धर्मामध्ये एक एकादशी तिथीला विष्णू आणि लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि भक्तांना मोक्ष प्राप्त करून मिळत असतो. तर ही वैकुंठ एकादशी व्रताची महत्ता अशी आहे, महत्त्व असं आहे की अनेक पुराणामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की याला पुत्रदा एकादशी असं म्हटलं जाते, कारण या दिवशी केलेल्या व्रतामुळे संतान सुख मिळवण्यासाठी इच्छुक व्यक्तीला फलप्राप्ती होत असते. आणि ज्यांना मुलगा होत नाही, घरामध्ये लहान मुलगा असेल किंवा मोठे मुले असेल, रागीट स्वभावाचे असेल, शांत नसेल किंवा कोणत्याही कारणास्तव त्यांना कोणत्याही गोष्टीचा त्रास होत असेल तर त्यापासून मुक्तता मिळवण्यासाठी, त्यांचा हा त्रास दूर होण्यासाठी वैकुंठ एकादशी खूप महत्त्वाची मानली जाते. आपल्या हिंदू धर्मातील विश्वासानुसार या दिवशी विष्णू भगवान आपल्या भक्तांच्या दरवाजाबाहेर उभे राहत असतात आणि त्यांना प्रवेश मिळवण्यासाठी संधी देत असतात, ज्यामुळे भक्तांना मोक्ष मिळत असतो. या दिवशी व्रत करणारे व्यक्ती संपूर्ण दिवस उपवास राहतात आणि विशेषतः रात्रभर जागरण करतात आणि विष्णू आणि लक्ष्मी देवीचा जप देखील या दिवशी केला जातो. पूजा भक्त मुख्यतः पाणी, फल आणि शाकाहारी पदार्थावर घेतात. यावेळी विष्णू आणि लक्ष्मी यांची पूजा अत्यंत श्रद्धेने केली जाते. असं म्हटलं जाते की वैकुंठ एकादशीचे व्रत केल्याने केवळ पाप नष्ट होत नाही तर जीवनातील सर्व प्रकारच्या अडचणी, शारीरिक आणि मानसिक आजार तसेच आर्थिक संकटही दूर होतात. धार्मिक दृष्टिकोनातून या दिवशी विशेषतः विष्णूची पूजा आणि भजनामुळे भक्तांचे जीवन आनंदमय होऊन त्यांना मोक्षप्राप्तीचा मार्ग खुला करता येतो. मग शुभ दिवशी आपल्याला उंबरवठ्यावर अशी एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे साक्षात लक्ष्मी देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या जीवनात येणारे अडथळे, दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होते. त्याचबरोबर करोडाच्या कर्जातून आपल्याला मुक्तता मिळत असते आणि चोवीस तासातच आयुष्याचं सोनं होते. म्हणून या नियमांचं पालन करावं. उंबरवट्यावर सकाळीच ही वस्तू तुम्हाला ठेवायची आहे.
तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊयात. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर या एकादशीच्या दिवशी ज्यांना उपवास करणं शक्य होत नसेल तर त्यांनी हा उपाय नक्की करून पहा. पहा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर पहा, घरातील दारिद्र्य, गरिबी, दुःख दूर होण्यासाठी, घरातील दारिद्र्य, गरिबी आणि त्याचबरोबर अखंड लक्ष्मी घरात वास करेल, सोन्याचे दिवस येईल व रात्रीतून तुमचं नशीब चमकेल. अशी कोणती वस्तू आहे जी उंबरवट्यावर ठेवल्यामुळे माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद प्राप्त होतो, आपल्या जीवनातील येणारे अडथळे, दुःख, गरिबी दूर होते. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर सकाळी लवकर उठून हा उपाय करायचा आहे. पहा, सकाळी जेव्हा शुद्ध वातावरण राहते, ब्रह्ममुहूर्त असतो, सकाळी सहा वाजल्यानंतर तुम्ही दरवाजा जो आहे हा पाच मिनिटं उघडा ठेवायचा आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी या वेळेमध्ये घरामध्ये प्रवेश करत असते आणि घरातील वातावरण शुद्ध पाहून घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. तर पहा, हा उपाय तुम्ही दहा वाजेपर्यंत करू शकता, ज्यामुळे याचं शंभर टक्के फळ जे आहे ते आपल्याला अधिक प्रमाणात प्राप्त होते. तर पहा, आपल्या घरामध्ये धन जो आहे किंवा पैसा जो आहे हा घरामध्ये टिकत नसेल, हा जो पैसा आहे एखादी घरामध्ये आजारी व्यक्ती आहे त्यांच्या आजारपणामध्ये हा पैसा निघून जात असेल आणि आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे जे मार्ग आहे ते कमी होत आहेत, घरामध्ये पैसा येत नसेल, कर्ज भरपूर वाढलेला आहे, मुलांचे लग्न कार्य योग्य वयात ठरत नसेल व कोणतेही कार्य निर्विघ्नपणे सफल व्हावेत, घरामध्ये क्लेश, पती पत्नीमध्ये वाद, मुलांचे आणि जर पतीचे जास्त प्रमाणात पटत नसेल, आपल्यावर भरपूर कर्ज झालेलं असेल, कितीही प्रयत्न करूनही कर्ज जे आहे हे कमी करता येत नसेल, घरामध्ये सतत नात्यामध्ये व आपल्या घरामध्ये व मुलांचे आणि पतीचे पटत नसल्यामुळे आपल्या घरात ताणतणाव निर्माण होत असेल, तसेच घरामध्ये दारिद्र्य, गरिबी आणि घरामध्ये जर तुम्हाला वातावरण जे आहे घरातील ते शुद्ध वाटत नसेल, म्हणून हा उपाय एकादशीच्या दिवशी सकाळीच करून पहा, नक्की याचे दुप्पट फळ जे आहे ते तुम्हाला प्राप्त होतील. हा उपाय केल्याने घरातील गरिबी निघून अन्नधान्याचा साठा हा भरपूर वाढत जातो. घरात पैसा, धनधान्य, समृद्धी आणि लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करत असते. तर पहा, सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र आणि गंगाजल आणि खडेमीठ जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर एका बादलीमध्ये आणि एका ग्लासमध्ये आपल्याला शुद्ध गंगाजल आणि गोमूत्र घ्यायचं आहे. सर्व घरामध्ये हे पाणी शिंपडायचं आहे आणि त्याचबरोबर अंगणामध्ये हे जे पाणी आहे ते आपल्याला शिंपडायचं आहे. उंबरवठ्यावर देखील हे पाणी आपल्याला शिंपडायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हळदी कुंकाच्या साहाय्याने आपल्याला उंबरवट्यावर जिथे फ्रंटचा दरवाजा आहे तर तिथे आपल्याला एक हळदी कुंकाच्या साहाय्याने स्वस्तिक हे काढायचं आहे. स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. तर पहा, प्रत्येक दिवशी सहा वाजण्याच्या अगोदर जेव्हा घर झाडले जाते तेव्हा अलक्ष्मी जी आहे ती घरामध्ये वास करत असते. रात्रभर ही वास करत असते आणि सकाळी झाडल्यानंतर आपल्या घरातून बाहेर जात असते. म्हणून अलक्ष्मीला काढणे तेवढेच गरजेचे आहे. जोपर्यंत अलक्ष्मी घरातली काढली जात नाही तोपर्यंत घरातील जी नकारात्मकता आहे ती निघून घरामध्ये सकारात्मकता तयार होत नाही. त्यानंतर आपल्याला देवघर स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि श्रीकृष्ण बाळ आहेत, त्यानंतर श्रीकृष्ण बाळ आहेत किंवा श्रीहरी विष्णूचा फोटो असेल तर त्यांना आपल्याला पिवळ्या रंगाची फुले, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि अगरबत्ती धूप ओवाळून घ्यायचा आहे. चंदन, त्याचबरोबर हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि श्रीकृष्ण बाळ आहे त्यांचा अभिषेक करायचा आहे. पहा, पुत्रदा एकादशीला असं म्हटलं जाते की जेव्हा आपण श्रीहरी विष्णूची आणि माता लक्ष्मीची जेव्हा एकत्रित पूजा करत असतो तर दोन्हीचा आशीर्वाद जेव्हा प्राप्त होतो, जेव्हा माता लक्ष्मी प्रसन्न होत असते तेव्हाच माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. माता लक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे आपल्या जीवनातील जे कार्य आपण करत आहात त्यामध्ये तुम्हाला नक्कीच सफलता मिळत असते. आणि या दिवशी तुळशीला आपल्याला चुकूनही जल अर्पण करायचं नाही, कारण या दिवशी तुळशी माताचा श्रीहरी विष्णूसाठी निर्जली उपवास असतो. त्यामुळे तुळशी माताला जल अर्पण करू नका. फक्त कच्चं दूध, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे जल तुळशी माताला आपल्याला अर्पण करायचं आहे. तर आता आपण बघूयात की आपल्याला उंबरवट्यावर लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणती वस्तू अर्पण करायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला त्रुटी जी आहे तर चिमूटभर त्रुटी आपल्याला या पाण्यामध्ये टाकायची आहे. खडे मीठ जे आहे, जी जाड खडे मीठ असते ते खडे मीठ आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर शुद्ध गंगाजल एक चम्मच किंवा अर्धा चम्मच टाकले तरीही चालेल. त्याचबरोबर या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे जे शुद्ध जल आहे हे आपल्याला उंबरवट्यावर सकाळी तुळशीच्या पाण्याने सर्व उंबरवट्यावर दरवाजावर शिंपडायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हळदीचं लेपन करण्यासाठी हळद भिजवायची आहे. त्यामध्ये गोमूत्र आणि गंगाजल टाकायचं आहे आणि हे हळद आपल्याला उंबरवट्यावर लावून दोन्हीकडे स्वस्तिक काढून मधोमध आपल्याला लक्ष्मी देवीचे पावलं आणि शुभ लाभ काढून त्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. अशा पद्धतीने उंबरवट्यावर अशा पद्धतीने पूजा केल्याने लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. जीवनात येणारे अडथळे, दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. तुमच्या कोणत्याही अडचणी, संतान प्राप्ती असेल किंवा कोणतंही सुख तुम्हाला लाभत नसेल तर प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.